Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूपच खमंग आणि झणझणीत अशी काळ्या मसाल्यातील गवार बनवली आहे. ही भाजी खायला सर्वांनाच खूप आवडते. अतिशय साधी आणि सिंपल अशी रेसिपी आहे. दोन कांदे आणि थोडंसं खोबरं भाजून घेतलं आहे. लसूण आणि कोथिंबीर याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हेच आपण फक्त वाटण करून घेणार आहोत. गॅसवरती कडकडीत असा तवा गरम झाला आहे. या तव्यावरती छान पहिली गवार स्वच्छ धुवून निवडून धुवून घ्यायची आहे आणि मस्त अशी थोडीशी परतून घ्यायची आहे. गवार परतून घेतली की मग भाजीला टेस्ट जी आहे ती खूप छान येते. म्हणून तव्यावरती जेव्हा आपल्या चपात्या वगैरे बनवून होतात तेव्हा ही गवार जी आहे ते आपल्याला लगेच हलकीशी परतून घ्यायची आहे. परतत असताना थोडासा तेलाचाही वापर करायचा आहे, म्हणजे गवार जी आहे ती पटकन परतली जाते. जर गव गवार जी आहे ती खूप जर जाड किंवा निब्बर असेल तर एक मिनिट यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मस्त लो फ्लेमवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. असे केल्याने ही गवार जी आहे ती पटकन परतली जाते. या पद्धतीची जी भाजी होते ती अतिशय कमी वेळेमध्ये आणि खायला जी आहे ती खूप टेस्टी अशी होते. गवारला छान परतल्याचे असे हलके हलके स्पॉट येतात आणि आपल्याला सहजच कळले जाते की आपली गवार जी आहे ती छान मस्त अशी परतली गेली आहे. गवार शिजून घेण्यापेक्षा गवार परतून घेणारी घे घेतलेली जी भाजी आहे ती खरंच खायला खूप टेस्टी अशी लागते. एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे. मोहरीची याला हलकीशी आपल्याला एक फोडणी देऊन घ्यायची आहे. मोहरी टाकणे अगदी ऑप्शनल आहे, पण मला आवडतं म्हणून मी यामध्ये मोहरी ॲड केली आहे. त्यानंतर एक टोमॅटो जो आहे चिरलेला तो यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर आपण जो घरातला घरगुती जो मसाला असतो वर्षभरासाठीचा साठवणीचा मसाला, तो दोन चमचे मसाला मी या ठिकाणी ॲड केला आहे. आणि त्यानंतर मिक्सरमध्ये जो आपण मसाला काढून घेतला होता तो ॲड केला आहे. अगदी साधा सिंपल बेसिक असा मसाला आपण वापरला आहे. वेगळं असं यामध्ये काही वापरलं नाही, जे घरात आहे तेच वापरलं आहे. आता आपल्याला हा मसाला जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला मस्त असा परतू तेवढी ही भाजी छान आणि खमंग अशी होणार. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे आणि आता आपण मस्त असा हा मसाला परतून घेणार आहोत. जो साठवणीतला मसाला मी घातला आहे तोच एवढा भारी आहे की त्याने कुठलीही भाजी अगदी झटपट आणि खूप चविष्ट अशी होते. मसालाही छान असा परतला गेलेला आहे. खूप छान मस्त अशा यामधून वाफा निघत आहेत आणि वासही खूप छान येत आहे. मसाला परतताना जर आपल्या किचनमध्ये खूप सारा सुगंध दरवळला तर समजून जायचे की आजची भाजी जी आहे ती खूप टेस्टी आणि खमंग अशी होणार आहे. मसाला परतत असताना मी शेजारच्या गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेच आपल्याला थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे भांडं अजून छान धुतलं जातं आणि मसाला जो आहे तो वेस्ट जात नाही. अजूनही वरून आपल्याला जेवढी भाजी हवी आहे तेवढा आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. थंड पाण्याचा वापर करायचा नाही. जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढे पाणी ॲड करायचे आहे, पण लक्षात ठेवायचे आहे की रस्सा जो आहे तो जास्त घट्टही नसावा आणि जास्त पातळही नसावा, कारण काळी भाजी जी आहे ती थोडीशी घट्टसरच छान वाटते, खूप पातळ अशी छान वाटत नाही. या ठिकाणी मी दीड ग्लास एवढे गरम पाणी ॲड केले आहे. आता भाजीला छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे.
उकळी काढत असताना गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. भाजीला आता छान उकळी आली आहे. यामध्ये आता आपल्याला जे आपण परतून घेतलेली गवार होती ती ॲड करायची आहे.
कर ना काय.
या ठिकाणी मी सर्व गवार जी आहे ती ॲड करत आहे. काही काही परतलेली गवार खाण्यासाठी ठेवतात, तशी गवार खायला खूप छान लागते, पण मी या ठिकाणी सर्व गवार यामध्ये ॲड केली आहे. गवार ॲड केल्यानंतर लगेचच यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट तर कधी आपल्या घरात उपलब्ध असतोच. अगोदरच शेंगदाण्याचा कूट करून ठेवल्यास आयत्या वेळेला धावपळ होत नाही. अगदी साधा सिंपल मसाला केला तरी भाजी पटकन होते. आता सर्व पदार्थ यामध्ये ॲड करून झाले आहेत. एकदा सर्व पदार्थ व्यवस्थित हलवायचे आहेत. मिठाचे प्रमाण एकदा व्यवस्थित चेक करायचे आहे आणि छानपैकी एक याला उकळी काढून घ्यायची आहे. पहिली उकळी आपल्याला हाय फ्लेमवर काढायची आहे आणि नंतर आता गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करायची आहे. लो फ्लेमवरती याला मस्त असे तीन ते चार मिनिट ह्या भाजीला उकळून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पाच मिनिट भाजी छान अशी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. जेव्हा भाजी सेट होते तेव्हा खरंच खूप सुंदर आणि खूप छान होते. नक्की याप्रमाणे एकदा गवारीची भाजी ट्राय करून पहा. रे रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.